मनसेच्या मोर्चामध्ये सहभागी होण्याचा राज ठाकरे यांचा प्रस्ताव. वादापेक्षा महाराष्ट्र मोठा, उद्धव ठाकरेसह सर्व पक्षीयांना मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन. मनसेच्या मोर्चाची तारीख बदलली, मोर्चा आता 5 जुलैला होणार. हिंदीची सक्ती म्हणजे भाषिक आणीबाणी, उद्धव ठाकरे यांची टीका. सरकारने हट्ट सोडावा, मातृभाषा हीच महत्वाची, शरद पवारांचे मत. मराठीमध्ये अनेक अलंकारिक शब्द, उद्धव ठाकरेंनी ते वापरावेत, फडणवीसांचा टोला. नाराजीच्या चर्चानंतर भास्कर जाधव उद्धव ठाकरेंची भेट घेणार. बाहेर मत व्यक्त करण्यापेक्षा जाधवांनी उद्धव ठाकरे यांच्याशी चर्चा करण्याचा राऊतांचा सल्ला. काही जण मुख्यमंत्र्यांना टार्गेट करतात, त्यांच्यासाठी माझं वक्तव्य, लोणीकरांचे स्पष्टीकरण. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा बबनराव लोणीकर यांच्यावरती पलटवार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा Police Maza News.